कॉल केले भरपूर कॉल केले मेसेज केले एक कॉल चा रिप्लाय दिला मॅडम यांनी सांगितलं तुझ्या ठीक आहे मॅडम बघतोटीला फोन केला यांना मला म्हणते डॉक्युमेंटेशन व्हेरीफाय तुझं तुझी कास्ट कोणती म्हणे जयबीन ही व्हिडिओ खास मी सगळ्या गोष्टी प्रूफ आणि कॉलेजचं नाव तिथल्या प्रिन्सिपल व्हाईस प्रिन्सिपल एचओडी सगळ्यांचं नाव मी या व्हिडिओमध्ये घेणार आहे आणि खास त्यांच्यासाठी पण जे मला बोलतायत अरे काय काय जात जात करत बसतो जयबीम जेभिम करत बसतो प्रूफ असेल टेक्निकल इश्यू असेल म्हणून तुला दिला नसेल आता मी तुम्हाला दाखवतो टेक्निकल इश्यू टेक्निकल इश्यू आणि मुद्दाहून केलेल्या मध्ये काय फरक असतो माझ्या कॉलेजने मला कन्फर्म केलं की आम्हाला मेल आलेला आहे ठीक आहे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आज नाही होऊ शकत डॉक्युमेंटेशन व्हेरीफाय करून करते मी त्या मॅडमचं नाव होतं माझ्या एचओडीचं नाव होतं लॉलीदास लॉलीदास मॅडमांनी मला सांगितलं की यू मे हॅव टॉक टू सरदेसाई मॅडम सरदेसाई मॅडम होते वाईस प्रिन्सिपल मॉडर्न कॉलेज ऑफ आर्ट सायन्स कॉमर्स पुण्याच्या मी मॅडमांना कॉल केले भरपूर कॉल केले मेसेज केले एक कॉलचा रिप्लाय दिला मॅडमांनी सांगितलं तुझ्या एचओटीशी बोल म्हणे इथं फोन नाही करायचा म्हणे म्हटलं ठीक आहे मॅडम परत एचओीला फोन केला लॉलीदास यांना मला म्हणते डॉक्युमेंटेशन व्हेरीफाय तुझं तुझी कास्ट कोणती म्हणे कास्टचा काय संबंध डॉक्युमेंटेशन व्हेरीफाय करायचे म्हणे मग तुला उत्तर देतो म्हणे मी म्हटलं ठीक आहे त्याच्यानंतर मला बोलली एस पर द इंस्ट्रक्टेड बाय द रिस्पेक्टेड प्रिन्सिपल मॅडम वी एबल टू रिकमेंड यू म्हटलं मॅडम रिकमेंड नाही करायचंय त्यांना सांगायचंय कन्फर्मेशन द्यायचं की मी तुमच्या कॉलेजला दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस तुमच्या कॉलेजला तुम शिकायला होतो मॅडमांनी मला इतकं पण नाही दिलं पुन्हा मी मॅडमांना विनंती केली की के मॅडम असं करू नका माझा करिअरचा प्रश्न आहे मी भिक नव्हतो मागत मी माझा अधिकार मागत होतो स्टील त्याच्यानंतर मॅडम मला बोलले की डॉक्टर सर देसाय मॅडम तुझा निर्णय घेतील नाहीतर मग तू ह्या या मॅडमांना फोन कर साडे दहा वाजता सकाळी मी तुमच्याकडचे साडे दहा तर माझ्या लंडनचे साडेचार मी फोन केला उठून पहाटे काय रिप्लाय नाही मॅडम मला म्हणतात तू असा होता तू इनसिन्सिअर होता तू इनरेग्युलर होता तू यायचा नाही मी बोललो मॅडम मी पुण्यात शिकायला आलो होतो मी कसा यायचो नाही आणि नसतो येत तुम्ही मला पास का केलं पास केलं केलं तर केलं तुम्ही मला युनिव्हर्सिटी एप्लिकेशन टायमाला ता ता रिकमेंड का केलं ते मी दोन लेटर दिले हे बघा हे ते लेटर आहे एक दोन सई शिक्का प्रिन्सिपलचा वाईस प्रिन्सिपलचा आणि एचओडीचा मला काय लिहिलेलं याच्यामध्ये की मी एकदम एंटरप्राइझिंग अँड ऑलवेज विलिंग टू हेल्प हिज फ्रेंड मी एकदम पोलाइट एंड प्लीजंट मॅनर होतं माझ्या मध्ये एकदम ट्विट विथ एव्हरी वन व्हेरी रिस्पेक्टफुली नंतर म्हणतात आय वुड रिकमेंड प्रेमवर्धन फॉर स्टडीज फॉर ओव्हरसीज मला सांगा मॅडम हे काय होत मी यायचो नाही मी नालायक होतो तुम्हाला आम्ही नालायकच वाटतो दुसरे मॅडम मला म्हणते आय हॅव ऑब्झर्व दॅट प्रेमवर्धन कॅच व्हेरी क्विकली अँड कम्स विथ इमर्जिंग आयडिया इन एव्हरी प्रोजेक्ट फेम वगैरे नॉट ओन्ली ॲज एक्सटेन्सिव्ह नॉलेज बट ऑल्सो पॅशनेट अबाउट हिज फील्ड मॅडम अजून खूप काही लिहिलं याच्यामध्ये तुम्ही वाचा आणि मग मला बोला की मी कसा होतो याला स्पष्ट क्लिअर कट जातीवाद म्हणतात आणि त्याचा मी शिकार झालो माझी जॉब गेली पण मी हेही सांगतो की मी नाकावटीसून जॉब घेऊन दाखवेल एआयच्या जमान्यामध्ये हे लोक माझ्याकडून हँड रिटर्न एप्लिकेशन मागताय मी हँड ऍप्लिकेशन दिलं चार तारखेला नो no रिप्लाय लोक मला म्हणताय डॉक्युमेंटेशन दे हे दे ते दे हे माझं पासिंग सर्टिफिकेट फर्स्ट इयर सेकंड इयर थर्ड इयर डिग्री सर्टिफिकेट पुणे विद्यापीठाचं पण ही मॉडर्न कॉलेज आहे ऑटोनॉमस म्हणून मनमानी कागभा इतकं सगळं असून पण सरदेसाई मॅडम लॉलीदास मॅडम ती कॉलेज कोणाची आहे तिचा प्रिन्सिपल कोण आहे हे सगळं तुम्हाला माहिती मित्रांनो मी दोन व्हिडिओजमध्ये मागच्या का नाव घेतलं नाही कारण की आपले मुलं तुमचे मुलं तिथे शिकतात हे कॉलेजवाले शंभर टक्के त्यांना त्रास देतील म्हणजे देतील म्हणून मी नाव घेत नव्हतो पण आता मला खूप जास्त असं वाटत होतं मनात की बाबासाहेबांचं वाक्य मी कायम बाबासाहेबांबद्दल का बोलतो बाबासाहेब बोलायचे अन्याय करण्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त मोठा गुन्हेगार आहे मला तो गुन्हेगार व्हायचा नाहीये मित्रांनो म्हणून मी एवढं सगळं करतोय मला गरज नाही करायची पण मी शंभर टक्के सांगतो मी नाकावटिचून नाही या कॉलेजला गिल्ट फिल करून दिला ना जय भीम